लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील युनिटी फाउंडेशनच्या वतीने नेहमीच वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा ॲडव्होकेट एकता कदम यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमांचं नेहमी आयोजन केलं जातं. दरम्यान 12 मे रोजी झालेल्या मातृदिनाच्या निमित्तानं युनिटी फाउंडेशनच्या वतीनं नृत्य स्पर्धा आणि फॅशन शोचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाकरता नाशिक शहरातील तसेच ग्रामीण भागातून 70पेक्षा अधिक मुलींनी सहभाग घेतलेला होता. सर्वप्रथम वैभवी घागरे हिनं सादर केलेल्या गणेश वंदनानं कार्यक्रमास सुरुवात झाली. आलेल्या सर्व पाहुण्यांचा आयोजकांच्या वतीनं सन्मान आणि सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून तुझं माझं सपान मालिकेतील मुख्य भूमिका करणारा अभिनेता संकेत निकम तसेच अभिनेता अजय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. तर चंदूकाका सराफ ज्वेलर्स यांनी या कार्यक्रमाचे प्रायोजक केले. दरम्यान यावेळी स्पर्धकांनी वेगवेगळ्या गाण्यावर नृत्य केले, तसेच फॅशन शो देखील या ठिकाणी संपन्न झाला.
नावाचं हाय तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी.
नमस्कार नाशिककर, मी ॲडव्होकेट एकता प्रशांत कदम, युनिटी फाउंडेशनची फाउंडर अँड प्रेसिडेंट. आज 12 मे रोजी मदर्स डे निमित्त आपण आर्या बँकेट हॉलमध्ये फॅशन शो घेतला होता आणि त्या फॅशन शोला आपल्याला इतका छान प्रतिसाद मिळालेला आहे नाशिककरांचा. 70 पार्टिसिपेट होते आपल्याकडे आणि तसेच आपल्याला या प्रोग्रामसाठी सेलिब्रिटी ॲक्टर्स म्हणून संकेत निकम सर आणि अजय पाटील सर हे लाभले. तुझं माझं सपानचे लीड ॲक्टर आहे हे. तसेच बरेच ज्युरी मेंबर्स, त्यानंतर आपले गेस्ट, तसेच स्पॉन्सर्स, मी सगळ्यांना thank you म्हणेल की ते वेळेत वेळ काढून आपल्या प्रोग्रामला त्यांनी हजेरी लावली आणि इथे रिझल्ट एकदम फेअर लावलेला आहे. आपण कुठल्याही प्रकारची पार्शलिटी नाही केली आहे आणि आपला सीझन 2 इतका फुल टू धमाल आपण केलेला आहे आणि सीझन 3 पण आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. Thank you so much.
या स्पर्धेमधील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सोन्याची नथ भेट म्हणून देण्यात आली. तसेच स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रत्येक स्पर्धकाला युनिटी फाउंडेशनच्या संस्थापिका ॲडव्होकेट एकता कदम यांच्या वतीने सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. या सोहळ्यासाठी नाशिक शहरातील अनेक दिग्गज मान्यवरांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर एज्युकेशन इन्स्टिट्यूट पेपरकिडाचे डायरेक्टर अभिषेक आईचित, त्याचबरोबर सोनाली क्रिएशनच्या संचालिका फॅशन डिझायनर सोनाली आहेर यांची देखील खास उपस्थिती होती. तसेच मेकअप आर्टिस्ट सारिका वितोरे, नीलम साठे, मीरा शिंगोडे, शीतल चौधरी, स्मिता सिंकर, संदेशा पाटील, माही वाघ, धनश्री शेळके, नुपूर ठाकूर, ज्युरी मेंबर मनाली पवार, डॉक्टर राखी मुथ्था आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.